हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे गौरया जाणार आहेत, तर छान असं त्यांचं हळदी कुंकू आहे आणि ते पण इथे आमच्या शेजारी नाही का बसवलेले आहेत. तर दोन तीन ठिकाणी जाणार आहे मी. तर मस्त असं त्यांच्या गौरया पण पाहू आणि तुम्ही पण पहा. तर छान असं त्यांनी सजवलेलं वगैरे असतं आणि त्यांनी तेच बोलवलेलं आहे हळदी कुंकवासाठी. तर छान अशा गौऱ्या बसवलेल्या आपण पण पाहू. आणि चला तर मग आता मी निघाली आहे, तर तुम्हाला गेल्याच्या नंतर न दाखवेनच किती छान सजवले वगैरे ते. तर चला तर मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि नवीन कोणी असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनेलला आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर चला तर मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करूया आणि चला भारी आलं होतं सगळं.
सगळ्यांना आवडल्या, सगळ्यांना.
तुमचं घर अजून मोठं असलं अजून भारी वाटलं असतं.
हा, ही लिहू काय ती है ना, चांगली बटाटा खाते बाबा, काकाला घेते तुला. काय पाहिजे तुला? लाडू देऊ का? हा नाही दे, मी घेऊन जातात आणि ते सोड सोड सोड, तू काय बोट घाशी नाही माहिती. आईला दे, आईला, मम्मीला दे, मम्मीला मम्मीला दे, बाहेर दे. चॉकलेट दे तुला, चॉकलेट.
तर इथे शेजारी आली आहे मी गौरया पाहायला. तर छान अशा त्यांच्या गौरया पा सजवलेल्या आहेत. तर
दादाला फोडून दे मला.
या की इकडं.
कशा दिसत आहेत नक्कीच तुम्ही पण कमेंट करा. तर खूप मेहनत लागते याला, दोन दिवस त्यामध्येच जातात.
थांबा, आपण हळदी कुंकू लावू आधी.
तर मस्त सजवलेलं आहे त्यांनी, पाहू शकता इथं.
धरू ना नुसतं असं फिरू.
कुठं कसं लावता तुम्ही?
तुम्हाला आवडलं का नक्की लाईक करा.
तिकडं नाही ना, इथूनच ना?
इथूनच आहे आता.
आणि इथे पहा मस्त असं मी इथे गणपती बाप्पा, त्यानंतर न गौरया, त्यांना हळदी कुंकू
आधी खाली गणपती लावा.
आता गणपती पण जाणार नाही
लावून नमस्कार केला इथे.
हा हो,
किती वाजता जाणार आहे हो?
गणपती का आता इथून पुढं पार आठ वाजेपर्यंत टायमिंग आहे.
होय ना, तिकडं जायचं होतं ना, म्हणलं आता त्रिशा आल्यावर जाऊ तिकडं, नाही तर बसून वरडत.
कुठं?
तिकडं पण सांगितलं ना त्या ह्यांनी संपत.
हा थांबा, इकडं बघा एकदा, खाली बसून बघा ना, म्हणजे दिसन चांगलं. असं वरून खाली घेऊ का?
हा हा
आधी गौरायांचा घेते मग तुमचा घेते.
या आपला काढूया.
तर ह्या ज्या ताई आहेत त्यांच्या इथे गौराया पाहायला मी आले होते. ते इथे शेजारीच राहतात त्या. छान असं त्यांनी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. मस्त बसवलं. तर ह्या ज्या आहेत त्या गौरया दुसऱ्या घरच्या आहेत. तर त्या पण मग मी गाडीवरती गेली होती, आरोही आणि मी. तर त्या थोड्या लांब आहेत. मग पाहू शकता ह्या पण त्यांनी सर्व छान असं सजवलेलं आहे. तर हे पहा किती छान छान सर्व हाताने केलेलं आहे. हे जे काही डेकोरेशनला मांडलेलं आहे सामान ते सर्व हाताने बनवलेलं आहे.
तुम्ही गणपती पण बसवता ना?
आणि ते गणपती पण आहे छान असं छोटा, ते छान सजवले आणि याच्यासाठी पण खूप मेहनत लागती. तर त्यांनी पण छान केलेलं होतं डेकोरेशन. तुम्हाला पण कसं वाटलं किंवा छान असेल तर नक्कीच लाईक करा.
शीतल काय राहायला आली काय? नाही, ते पण आलते ना. आम्ही त्यांच्याकडे गेलो, तुमच्याकडे जाता जाता आणि मग ते आमच्यासोबत.
हां हां हां. तर ह्या गौरया आहेत ह्या ताईंच्या. तर छान असं त्यांनी पण डेकोरेशन केलं आहे. तर त्यांनी जे काही डेकोरेशनला ठेवलेलं आहे ते स्वतः त्यांच्या हाताने बनवलेलं आहे सर्व.
बसून काढा काय आम्ही काढा शिल्पी तुमची फोटो. शिल्पी ते काढते फोटो आपण काढ.
सेल्फी नाही काढते, व्हिडिओ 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 काढते हो.
या गौराची काढायची शिल्पी आहे ना? हा, हेच काढ, काढा काढा.
इकडून या, इकडून इकडून या.
हं, लावते ना.
तर छान आहेत गौरया आणि सर्व
तिकडचं दिसतंय.
सगळे येते की मकर.
गौरी आज जाणार आहेत. तर छान असं सजवलेलं आपण पाहिलेलं आहे.
येते की सर.
तर नक्कीच एक लाईक करा. आणि आता आम्ही आहेत तीस तिसऱ्या गौरया पाहायला आणि ह्या दोन पाहिल्या, त्यानंतर तिसरी गौरी पण पाहायला आलेलो आहे. तर पाहू शकता ह्या पण मस्त अशा सजवलेल्या आहेत सर्व काही. आणि ह्या ज्या ताई आहेत तिथे बसलेल्या त्यांच्या आहेत त्या गौरया. तर खूप छान आहेत.
ते का अश्विन जायचा मुलगा?
हॅलो.
हा
मला नव्हतं माहिती.
हा मग पंचगत आठ वाजूस तर आहे.
अभिषेक व्हिडिओ काढायचा होता.
हं.
जाऊ दे, येतो आवाज हे करता.
हो हो. उतरून आलो म्हणते. हो म्हणते, हो म्हणते. हं. हो.
गावातलेच काय ते?
हा, गावातले बघा.
ती बसली शांत.
कोण?
ती बसत नाही तेवढी शांत व्हिडिओ करण्याची.
हां हां
पलीकडं
गणपती पहिल्यांदा पहिल्यापासूनच तिथं बसवला होता का?
हम्म. एक वर्ष तिकडं बसवला इथे टीव्हीच्या समोर.
आम्ही बसवलं तर आम्हाला. तर इथं मी हळदी कुंकू लावत होते आणि त्यांनी तिथे शोसाठी खोटी पाल नाही का ठेवली होती. तर तिथं मला हळदी कुंकू लावताना नाही दिसली, नंतर न दिसल्यानंतर मी डचकले आणि घाबरले. तर मला तिची खूप भीती वाटते. नंतर न कळाले की ती नाही का खोटी पाल आहे.
माझ्या पहिल्या बर्थडेच ते सगळं.
म्हणून असं आलंय म्हणलं ते यालाच हे झाली.
माझ्या
रांगोळी. हा येईन तुम्ही यावली नंतर.
नाही तर मी एकटी आहे.
बबलू दादाची इथं आरतीला त्यांना रात्री यायचं होतं.
हा
येऊन दे ना.
मग इकडे बी काम आहे म्हणलं काहीतरी, म्हणलं कधी बी याला द्या पाठवून.
असंच पकडू ना,
कधी?
आलत्या मावशी मग म्हणलं हा म्हणलं एक जण गेली सणा साडीला आणि
हा, मी नव्हते घरी. त्या मगाशी दिसले ना सावित्रीताई म्हणून आवाज दिलता. मग मी तिकडे वरती पण गेले
असंच काढू का?
हा
निकिता त्यांच्या इथं आणि तिथे गेले शेजारी. मग ही परत वर्डन म्हणून मग आईन ती गेली ग.
आणि काय का गेले?
म्हणूनच मी म्हणलं
मम्मी
ही गेली ग. अरे
गेली होती मम्मी.
काल लय वेळ होत्या पुरी माझ्यापाशी गप्पा मारायला. म्हणलं बरं झालं बाई, मला बी कोणी नाही सोबत, बरं झालं आला.
होय, त्यांना आवडत असला.
हा तुम्ही भेंडा हातात पकडलीये.
आणि ह्या गौरी आहेत या ताईंच्या. तर त्यांच्या इथे पण छान असं सजवलेलं होतं.
मला लय भारी वाटतंय ते त्याला लाल लावायचं होता.
हा
ते लाल फुगाच बसला नाही तर त्याच्यामुळे ते पिवळा लागला.
मग ते लाईटिंग ते सारखं झालं.
मग ते त्याच्यामुळे असं वाटते चमकी चमकते काय.
हम्म हा मस्त झालं की ते पण. रांगोळी कोणी काढली?
वैष्णवी.
विशा बाल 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 ठेवतात का?
हम्म.
एकच ठेवलं त्यांनी.
मग एकच. ए आरुष, तसं नाही करायचं, सर पाठी माग.
ते बल्ब जरा खाली झालाय ना.
हम्म.
ते रात्रीच म्हणलं थोडं वर घेतला सगळा उजेड पडतो.
थोडावर. तर इथे मी शेवट म्हणजे शेवटच्या घरी आले होते गौरी पाहण्यासाठी. तर त्या ताई नव्हत्या घरी, त्या पण गेल्या होत्या असेच गौरीच्या हळदी कुंकवासाठी बोलवले होतं. तर ते मग आम्ही पण इथे पाया वगैरे पडलो आणि गेलो. तर इथे कशा वाटते ते आपण छान असं त्यांनी पण छान सजवलेलं आहे, डेकोरेशन वगैरे छान केलं आहे. तर नक्कीच कमेंट करून सांगा सर्वांचं डेकोरेशन कसं आहे आणि नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिसला का?
भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.